नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. तर बुलेटिनच्या सुरुवातीलाच केंद्र सरकारच्या निर्णयांशी संबंधित तीन महत्त्वाच्या Batmya पाहूयात. दारूची दुकानं उघडण्यास परवानगी नाही असं स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे नियम आणि अटी पाळून मॉल वगळता काही दुकानं खुली ठेवण्यास केंद्र सरकारनं परवानगी दिलेली आहे. यामध्ये शहरी भागामध्ये निवासी क्षेत्राजवळील दुकानांना परवानगी देण्यासाठी केंद्रानं हे पाऊल उचललंय. तर तिसरीकडे राज्यातल्या मजुरांच्या अन्नधान्यांसाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे मागणी केलेली आहे. राज्यात सुमारे साडेसहा लाख स्थलांतरित मजूर अडकून आहेत आणि त्यांच्यासाठी राज्य सरकार अन्नधान्याची सोय करण्याच्या प्रयत्नात आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी पाहूया, ती म्हणजे दुकानं उघडण्याच्या आदेशावर केंद्र सरकारचं आता स्पष्टीकरण आलेलं आहे. दारूची दुकानं उघडण्यास परवानगी नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर शहरी भागामध्ये निवासी क्षेत्राजवळील दुकानांना परवानगी देण्यात आलेली आहे. दारूची जी दुकानं आहेत ती मात्र उघडली जाणार नाहीत हे स्पष्ट केलेलं आहे. आणि पूर्वीप्रमाणे ई कॉमर्स कंपन्यांना अनावश्यक वस्तूंचा पुरवठा करण्याची परवानगी देण्यात आलेली नाही. केवळ अत्यावश्यक वस्तू पुरवल्या जाऊ शकतात. ग्रामीण भागांमधील मॉल सोडून सगळी दुकानं उघडण्याची परवानगी आहे आणि शहरी भागात निवासी क्षेत्राजवळील सर्व दुकानं, शेजारची सर्व दुकानं आणि एकल दुकानं उघडण्यास परवानगी दिलेली आहे. तर बाजारामध्ये दुकान, मार्केट कॉम्प्लेक्स आणि शॉपिंग मॉल्स उघडण्यासाठी परवानगी देण्यात आलेली नाही. त्याचबरोबर आपण पाहतोय कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी गेल्या महिन्याभरापासून संपूर्ण देशात लॉकडाऊन सुरू असताना केंद्रीय गृहमंत्रालयानं फार मोठा निर्णय घेतलाय. देशभरामध्ये काही अटींवर दुकानं उघडण्यास केंद्रानंही परवानगी दिली आहे. लाखो दुकानदारांना या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. तर गृहमंत्रालयाने शुक्रवारी रात्री उशिरा एक आदेश हा जारी केलाय, जो आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. पालिका, नगर परिषद हद्दीतील निवासी भागातील दुकानं उघडता येणार आहेत. मॉल्स आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स उघडण्यास मनाई करण्यात आली आहे. तर सिंगल ब्रँड आणि त्याचबरोबर मल्टी ब्रँड मॉल्स उघडण्यासाठी देखील परवानगी नाहीये. नोंदणीकृत दुकानं उघडण्यास सुद्धा परवानगी देण्यात आलेली आहे. तर दुकानांमध्ये पन्नास टक्के कर्मचारीच काम करू शकतील. कर्मचाऱ्यांना सोशल डिस्टन्सिंगचं पालन हे काटेकोरपणे करावंच लागणार आहे. त्याचबरोबर मास्क आणि हँडग्लोव्ज वापरणं बंधनकारक असेल. पालिका, नगर परिषद हद्दीतील बाजारपेठांमधील दुकानं उघडण्यास मनाई करण्यात आली आहे. तर हॉटस्पॉट, कंटेनमेंट झोनमध्ये दुकानं बंदच राहतील.
तर दुकानं उघडण्यासंदर्भातली केंद्राकडनं ही काही नियम नियमावली जी आहे ती काल उशिरा रात्री जारी करण्यात आली आहे. टाळेबंदीमुळे हातचं काम गेल्यानंतर राज्यात अडकून पडलेल्या सुमारे साडेसहा लाख स्थलांतरित मजुरांची उपासमार होऊ नये म्हणून राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे वाढीव अन्नधान्याची मागणी केली आहे. महिना होत आला तरी देखील मात्र धान्य मिळालं नाही, पण संबंधित विभागाकडून पत्रांना उत्तरही दिलं जात नसल्याचं अन्न आणि नागरी पुरवठा विभागातून सांगण्यात आलंय. तर केशरी रेशन कार्ड धारकांना लॉकडाऊन काळात धान्य देण्याबाबत निर्णय लागू झालेला असून या नव्या निर्णयानुसार राज्यातील तीन कोटींहून अधिक केशरी रेशन कार्ड धारकांना याचा लाभ मिळणार आहे. तर यासाठी राज्य सरकारच्या तिजोरीवर प्रति महिना तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार असून हा निर्णय आजपासून राज्यात कशा पद्धतीनं लागू केला जाणार आहे याबाबत राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांनी.
राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ स्वतः आहेत. भुजबळ साहेब, खरं तर हा निर्णय दोन हजार पंधरा पासून प्रलंबित होता, मात्र आपल्या कार्यकाळामध्ये कोरोनाच्या आपत्तीची परिस्थिती लक्षात घेऊन आपण हा निर्णय घेतला. यासाठी आपण मोठ्या प्रमाणात प्रयत्नही केला. काय प्रयत्न आपल्याला हे निर्णय घेत असताना करावे लागले आणि याचा फायदा आता किती लोकांना मिळणार आहे?
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेटने निर्णय घेतला की निदान दोन महिन्यासाठी तरी, मे आणि जून महिन्यासाठी तरी आपण त्यांना काही सवलतीचं धान्य देऊया. आणि मग भारत सरकारकडे आम्ही चर्चा केल्यानंतर भारत सरकारनं आम्हाला एम एस पीच्या भावानं, त्यांनी जी खरेदी केली त्या भावानं आम्हाला त्यांनी अन्नधान्य देऊ केलं. एकवीस रुपये किलो गहू आणि बावीस रुपये किलो तांदूळ या भावाने त्यांनी आम्हाला अन्नधान्य देऊ केलं. आम्ही ते जवळजवळ तीनशे कोटी रुपये राज्य सरकारच्या महिन्याला खर्च साधारणपणे येईल असं अपेक्षा आहे, अडीचशे ते तीनशे कोटी रुपये. आता आम्ही ते अन्नधान्य घेतलं आणि मग ते अन्नधान्य जे एकवीस रुपयाचं होतं ते आठ रुपये गहू आणि तांदूळ जे आहे बारा रुपये किलो, आठ रुपये बारा रुपये या भावानं आम्ही ते आता चोवीस तारखेपासून सुरू केलं. किती लोक आहेत ते? हे लोक आहेत तीन कोटी आठ लाख, म्हणजे साठ लाख सहा शून्य साठ लाख रेशन कार्ड्स आहेत, केसरी कार्ड, की ज्यांना हा आपण फायदा जो आहे महाराष्ट्र सरकार स्वतः खर्च करून देणार आहे. आणि त्याच्यामध्ये प्रत्येकी पाच किलो साधारणपणे अन्नधान्य असेल, तीन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ. तर आता हे जो आहे कोकण, मुंबईमध्ये कोकण भागामध्ये औरंगाबाद भाग, नागपूर, अमरावती या सगळ्या भागांमध्ये जे आहे चोवीस तारखेपासून सुरू झालेलं आहे. काही आज सुरू होईल, काही उद्या सुरू होईल, परंतु हे वाटप सुरू झालेलं आहे. आणि नाशिकमध्ये सुद्धा एक मेला नाशिक आहे, सव्वीस एप्रिलला धुळे आहे, पंचवीस एप्रिल म्हणजे आज नंदुरबार, जळगाव वगैरे असेच आहे. कारण अगोदरचे जे दोन कार्यक्रम होते, नेहमीचा नेहमीचं वाटप, त्याच्यानंतर भारत सरकारचं मोफत तांदळाचं वाटप, हे जे लव ज्यांनी लवकर केलं त्यांनी लवकर हा कार्यक्रमसुद्धा सुरू केला. उदाहरणार्थ सांगलीला एकोणीस एप्रिलपासूनच हे काम सुरू झालेलं आहे वाटपाचं. तर अशा रीतीनं जे आहे हे काम आता सुरू होईल आणि मला असं वाटतं की तीन चार मेपर्यंत ह्या संपूर्ण आपण साठ लाख कार्डधारक कार्डधारक नेहमी गोंधळ असाच होतो किंवा साठ लाख कार्डधारक मग तुम्ही साठ लाख म्हणता, तुम्ही तीन कोटी, साठ लाख कार्ड आणि त्याच्यावरची जी लोक जे आहेत त्यामधले त्या कार्डामधले ते आहेत तीन कोटी आठ लाख. तर एवढ्या लोकांना याचा फायदा होणार आहे.
हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News eighteen Lokmat, Nashik.
तर आता मुंबई.